आदिवासी विकास महामंडळ उपप्रादेशिक कार्यालय घोट अंतर्गत अड्याळ व मार्कंडा येथील आदिवासी विविध कार्यकारी संस्थांमार्फत धान केंद्र असून सदर धान खरेदी केंद्राचे आष्टी येथे डॉक्टर प्रभाकर पंदिलवार यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या या हंगामातील धान मळणीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. या हंगामातील धान खरेदी केंद्राची विधिवत धान केंद्राची शुभारंभ करण्यात आला. यावेळी शासनाने किंमत निश्चित केली असून साधारण धान एक हजार आठशे अडुसष्ट रुपये भाव घोषित केला आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शासनाने सातशे रुपये बोनस घोषित केला आहे. प्रति एकरी नऊ पूर्णांक साठ क्विंटल खरेदी सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले धान बाहेर विक्री न करता थेट शासकीय गोदामात आणून धानाची विक्री करावी असे आवाहन प्रादेशिक व्यवस्थापक कोटलावार यांनी केले. दरम्यान प्रति एकरी वीस क्विंटल धान खरेदी करण्यात यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. यावेळी प्रादेशिक व्यवस्थापक कोटलावार, उपप्रादेशिक व्यवस्थापक आंबटकर, संचालक P T Dadmal, V A Burle, सामाजिक कार्यकर्ता संजय पंदिलवार तसेच आष्टी परिसरातील शेतकरी बांधव आणि गावातील नागरिक उपस्थित होते.
एकवीस हंगामामध्ये आज आष्टी येथे मार्कंडा आणि आड्याळ या क्षेत्रातील जेवढे काही गावं असतील लागलेले त्या सोसायटीचे आष्टी खरेदी केंद्राला आम्ही जोडणार आहे. यावर्षी सर्व शेतकऱ्यांनी आधारभूत खरेदी योजनेचा लाभ घेण्यात यावा. शासनाने अठराशे अडुसष्ट रुपये धानाचं साधारण धानाचं रेट ठरवलेले आणि बोनसच्या बाबतीमध्ये डिक्लेरेशन झालेले, पण अद्यापर्यंत आम्हाला शासनाकडून लेखी काही सूचना आलेले नाही आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घेण्यात यावा.